पण इथली टेस्ट खूपच छान आहे.
खूप छान आहे.
हा, व्हेजची पण छान आहे आणि नॉनव्हेजची पण छान आहे.
कडक श्रावण असतो, मला इथं क्वालिटी क्वांटिटी एवढी छान आहे का मी तो श्रावण सोडला पण चालू केलं.
अच्छा. हा. काय बोलता, म्हणजे श्रावण सोडलाय तुम्ही?
श्रावण सोडला मी त्या.
मित्रांनो, खालापूर तालुक्यामध्ये पाली खोपोली मेन रोडवर असणारा हा hotel nisarga आपण Imagicaला किंवा पुढे पालीच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला जाताना नक्कीच पाहिला असेल. याच निसर्ग हॉटेलला व फॅमिली रेस्टॉरंटला व्हिजिट करण्यासाठी आज आपण आलो आहोत. आपल्या महाराष्ट्रीयन मराठी युवकाने सुरू केलेले हे निसर्ग फॅमिली रेस्टॉरंट सध्या खूपच चर्चेत आहे. इथल्या फूडची टेस्ट, फूडची क्वालिटी अँड सर्व्हिस अगदी सगळंच खवय्यांना जणू भुरळच घालते. इथे जेवणाचा आस्वाद घेणारे कित्येक खवय्ये आपले फोटोज सोशल मीडियावर देखील पोस्ट करतात. असे बहुचर्चित असणारे hotel nisarga आपण या व्हिडिओद्वारे एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, या निसर्ग हॉटेलच्या बाहेर पार्किंगसाठी प्रशस्त अशी जागा आहे. गाडी पार्क करून रेस्टॉरंटमध्ये प्रवेश केल्यावर एंट्रन्सलाच आपल्याला ice cream, juice and mocktail यांसारखे सेपरेट असे सेक्शन पाहायला मिळते. तर आतमध्ये एका बाजूस बिलिंग काउंटर तर दुसऱ्या बाजूस कस्टमरसाठी बसण्याची व्यवस्था केलेली दिसून येते. या व्यतिरिक्त या निसर्ग रेस्टॉरंटमध्ये A C and non A C असे दोन मोठे प्रशस्त फॅमिली रूम्स देखील आहेत. आपण कधी फॅमिलीसोबत व्हिजिट करत असाल तर इथेच बसून आपल्याला सर्व्हिस दिली जाईल. इथल्या या ए सी फॅमिली रूममध्ये ए सीसोबतच fan, T V, wash basin यांसारख्या बेसिक फॅसिलिटीज अवेलेबल आहेत. यानंतर आपण आलोय इथल्या किचन एरियामध्ये. इथे कुकिंगसाठी व्हेज अँड नॉनव्हेज असं सेपरेट सेटअप आहे. इथे आलेले ग्राहक सांगतात इथल्या व्हेज अँड नॉनव्हेजच्या दोन्हीही डिशेस अगदी चविष्टच असतात. या निसर्ग हॉटेलचं विशेष म्हणजे इथे स्वच्छतेवरती फार फोकस केला जातो. स्वतः मालक या किचनमध्ये उभे राहून आलेली ऑर्डर झटपट कशी बनवली जाईल याकडे लक्ष देतात.
तर मित्रांनो, इथे काही खवय्ये जेवणाचा मनमुराद असा आस्वाद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर पाहूयात इथल्या या खवय्यांचा या रेस्टॉरंटबद्दल, इथल्या फूडच्या टेस्टबद्दल कसा एक्सपिरियन्स आहे. सर काय सांगाल, अं, जेवण कसं आहे इथलं निसर्गाचं?
एकदम छान आहे.
आवडलं?
हो, खूप आवडलं. इथली टेस्ट, आम्ही चिकन हंडी मागवली.
काय मागवलं आज? चिकन अंडी मागवले.
हो.
अच्छा, काय टेस्ट कशी आहे?
एकदम खूप छान आहे.
छान आहे, आवडली सगळ्यांना?
हो हो, सगळ्यांना आवडली.
किती वेळा आलाय तुम्ही याच्या यापूर्वी कधी आला होतात का की फर्स्ट टाइम आला?
आम्ही आत्ता ही तिसरी वेळ आहे.
अच्छा, तिसरी वेळ.
काय हां.
अच्छा.
इथे आम्ही हॉटेल अगोदर पाहून गेलो होतो आणि येताना बोललो की इथेच आपण जेवायला संध्याकाळी येऊया म्हणून.
हम्म हम्म. हा हा
पण इथली टेस्ट खूपच छान आहे.
खूप छान आहे.
हां, व्हेजची पण छान आहे आणि नॉनव्हेजची पण छान आहे.
अच्छा, दोन्ही ट्राय केले तुम्ही?
हो.
दोन्ही ट्राय. बाकी जर कोणाला यायचं असेल निसर्गाला तर तुम्ही सजेस्ट करू शकता का इथे येण्यासाठी?
हो हो, नक्कीच.
नक्की या.
नक्की नक्कीच.
म्हणजे इथं त्यानंतर बघूयात इथे इथे कोण अजून काय सांगेल? टेस्ट
टेस्ट एक नंबर आहे.
टेस्ट एक नंबर.
आम्ही दोघे सतत इथे येत असतो.
अच्छा, तुम्ही नेहमी येता इथे?
माझा हो, माझा कडक श्रावण असतो. तर मला इथं क्वालिटी क्वांटिटी एवढी छान आहे का मी तो श्रावण सोडला पण चालू केलं.
अच्छा. हा, काय बोलता, म्हणजे श्रावण सोडलाय तुम्ही?
श्रावण सोडला मी त्यासाठी.
अच्छा, मग काय मागवलं श्रावण सोडला सोडताना?
चिकन अंडी.
चिकन अंडी मागवली. अच्छा, कशी आहे टेस्ट?
एक नंबर टेस्ट आहे. सर्वांनी यावे आणि इथे खाऊनच जावे एकदा.
अच्छा,
एकदा यावं की परत यावंच लागतंय, यावंच लागतंय.
एकदा आले की यावंच लागतंय.
नक्कीच या.
Hotel Nisarga.
Hotel Nisarga.
Okay okay, thank you so much. तर मित्रांनो, या निसर्ग रेस्टॉरंटचे मालक हे महाराष्ट्रीयन मराठी शेतकरी पुत्र असल्याने इथे आपल्याला महाराजांचा एक स्टॅच्यू आणि एक छोटी बैलगाडीची प्रतिकृती पाहायला मिळते. याच बिलिंग काउंटरवर या हॉटेलचे सर्वेसर्वा म्हणजेच मालक रोशनजी पवार सर आहेत. तर जाणून घेऊयात या निसर्ग फॅमिली रेस्टॉरंटची सुरुवात, प्रवास आणि स्पेशालिटी. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे आमच्या Travel Bival YouTube चॅनलवर.
नमस्कार,
अं, थोडासा परिचय द्या आमच्या व्ह्युअर्सना.
मी हॉटेल निसर्गाचा सर्वे सर्वा. माझे नाव रोशन पुंडलिक पवार.
अच्छा, किती वर्षापासून साधारण तुम्ही हे हॉटेल उभारलं आणि कधीपासून चालवता?
आपल्या हॉटेल निसर्गाला पाच वर्ष कंप्लीट झाले, आता सहावं वर्ष चालू आहे.
सहावं वर्ष चालू आहे. म्हणजे काय सांगाल, आता तुमचं नाव जर बघितलं आणि अं, एक मराठी माणूस या अं, म्हणजे हॉटेल लाईनमध्ये उतरलाय, जर आप- या हॉटेल लाईनचा इतिहास जर बघितला तर जास्त करून शेट्टी लोक या याच्यामध्ये असतात, हॉटेल लाईन्समध्ये असतात. तुम्ही मराठी असून या क्षेत्रावर निवडलं व्यावसायिक म्हणून, तर अं, काय सांगाल, म्हणजे कशी सुरुवात झाली आणि काय विचार होता हॉटेल लाईनमध्ये येण्याच्या आधी?
व्यवसाय करायची मला पहिल्यापासून आवडच होती. तसं बघितलं तर हॉटेल लाईनमध्ये शेट्टी लोकांचं भरपूर वर्चस्व होतं. मी विचार केला, मग आपण कुठे कमी पडतो?
बरोबर.
मनात आणलं व्यवसाय करायचं जिद्द होती, हॉटेल लाईनमध्ये आलो, हळूहळू मेहनत केली, आज इथपर्यंत आलो कस्टमरांच्या आशीर्वादाने.
बरोबर. म्हणजे काय फीडबॅक कसा येतोय आता सध्या, काय सांगाल कस्टमरचा?
आता कस्टमरांचा फीडबॅक बघा, ह्या पाली खोपोली रोडला येणारा क्राऊड हा आपला महाराष्ट्रीयन क्राऊड असो, तसंच Imagica फिरणारे क्राऊडसुद्धा मुंबई पुण्याचा भरपूर आहे. पुन्हा इथल्या लोकांना मिडियम स्पायसी जेवण खूप आवडतं आणि त्यावर आपण तसं त्या पद्धतीचं जेवण दिलं, कस्टमरला जेवण आवडू लागलं, आपली सर्व्हिस आवडू लागली, हॉटेलची क्लिनिंग आवडू लागली, कस्टमरने आपल्याला त्या हिशोबाने प्रतिसाद प्रचंड दिला.
बरोबर.
आणि आता समजा निसर्ग रेस्टॉरंटची खासियत जर एखाद्या व्यक्तीला माहिती असावी तर त्यांच्यासाठी काय सांगाल, काय खासियत आहे आपली नेमकी?
निसर्ग रेस्टॉरंटची फेमस डिश म्हणलं तर मटन आगरी हंडी आहे.
हम्म.
चिकनमध्ये गेलं तर बोनलेसमध्ये चिकन रारा मसाला आहे आणि फिशमध्ये तवा फ्राय आपल्या हॉटेलची सुप्रसिद्ध डिश आहे.
अच्छा अच्छा, ओके. जास्त क्राऊड कुठला राहतो, व्हेज नॉनव्हेज?
निसर्ग हॉटेलला आपल्या इथे जास्त क्राऊड नॉनव्हेजसाठी असतो.
नॉनव्हेज.
आपलं व्हेजचं सुद्धा हॉटेल आहे, ते समोरच आहे रोडच्या त्या हाईटला, हॉटेल भूमिका.
अच्छा, ओके. भूमी hotel म्हणजे हे समोरून आपल्याला दिसतंय ते भूमी प्युअर व्हेज.
हो, ते आता जस्ट ओपन झाले दोन वर्ष आले.
अच्छा, म्हणजे ती सुद्धा आपलीच ब्रांच आहे.
हो, कस्टमर व्हेजसुद्धा मागणी करत होतं, मग कस्टमरला प्युअर व्हेज द्यायचं, मग इथं निसर्गाचं सेपरेट किचन नाही, सर्वीकडेच आहे.
ओके, बरोबर बरोबर.
मग मनात विचार आणला कडे एक सेपरेट रेस्टॉरंट ओपन करू. मग समोर ओपन केलं भूमिका फॅमिली रेस्टॉरंट.
अच्छा, मग सध्या आता काय प्लॅनिंगमध्ये आहात? म्हणजे जसं आता निसर्ग लोकांना माहीत झालंय, तर मग कुठे ब्रांचेस वगैरे इन फ्युचर कधी ओपन करणार का, किंवा फ्रँचायसी वगैरे जर झाली द्यायची तर असा काय प्लॅन डोक्यात आहे का?
आता सध्या तर फ्रँचायसी वगैरे द्यायचा काही आपला प्लॅन नाही आहे डोक्यात. आता आहे व्यवस्थित आपला रिसॉर्टचं काम चालू आहे, तो सुद्धा निसर्ग व्हॅली रिसॉर्ट आहे लक्झरी.
अच्छा,
तर लवकरच तुम्हाला त्याची व्हिडिओ मी माझ्या अकाउंटला पोस्ट करेलच.
तुम्ही आपला अनमोल वेळ दिला आम्हाला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आमच्या चॅनलकडून सुद्धा.
धन्यवाद.
Thank you so much.
Thank you.
तर मित्रांनो, हे पाली खोपोली मेन रोडला असणारे निसर्ग फॅमिली रेस्टॉरंट तुम्हाला कसे वाटले आणि या भागात आल्यावर या रेस्टॉरंटला व्हिजिट करायला आवडेल का, आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन हॉटेलच्या व्हिडिओसाठी आपल्या Travel Bival या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.